का बसली ग गपाशी?
काय नाही, आज सण सुद्धा आहे, आज होळीचा सण आहे. सगळ्या माझ्या भावा बहिणीसनी आज होळीच्या सणाच्या लय लय शुभेच्छा बरं का सगळ्यासनी.
माझ्या कुंड बी बरं का, हिच्या भावांना आणि माझ्या बहिणीसनी.
बर का हो, काय झालं आता?
काय नाही, दवाखान्यात जायचं आहे का नाही?
आज सणासुदीचं कुठं जाता दवाखान्यात? उद्याच्याला जाव.
मग काय आज सण आहे म्हणून डॉक्टर म्हणलं काय आमच्या आज दवाखान्याला सुट्टी आहे, तुम्ही काय येऊच नका.
तसं नाही, आज सणासुदीचं कुठं जाता?
मग
जाऊ उद्याच्याला निवांत.
अगं उद्या तर माझा सण लय मोठा आहे.
कुठला
आ
करवय?
मग उद्या एक दोन तुकडा टाकून मस्तपैकी खाऊन पिऊन मी उद्या लोडवर राहणार आणि तुला कोण येईल उद्या दवाखान्यात?
मग काय, तुम्ही जर उद्या दारू प्याला तर काय खरं नाही बरं का.
हम्म.
तुम्ही मला म्हणलाय आता येड्यावानी करणार नाही, तिकडं त्या वाटेला जाणार नाही. जर तुम्ही त्या वाटेला गेला तर काय खरं नाही. तुम्ही उगं मला टेन्शन देऊ नका.
काय लागा थोडीशी अपेक्षा असते, लय नाही थोडी.
नाही, थोडी नाही लय नाही, नकोच आपल्याला ती.
मी रात्री तुला काय सांगितलं होतं, चांगलं जरा काय तर जेवायचं वेळ बन काय बनवलं चवीस रात्री तू?
मला बसाई ना उठाई ना, काय करू मी तरी सांगा. माझं माझं काय म्हणते तर नाही तसं झालंय.
रात्री ज्योतीनं बनवल्या मकाच्या भाकरी आणि इथं आमच्या रानात शेवगा ते शेंगा, हे बायकोनं आम्हाला जेवाय घातलंय रात्री.
खायचं काय तरी, काय करता, आले तर दिवस तसं काढावं लागते. तर आपल्याला कुठं आणायच्या रोज चपात्या गरीबाला
जाऊ द्या मित्रांनो, दिवस प्रत्येकाच राहत नसते, तर आज ना उद्या बदलतेल. आमचा बी काळ येणार आहे, बदलणार आहे तो दिवस, फक्त कट काढावं लागणार आहे दिवस बदलोच तर. आणि रेल कंडक्शन जे आता सांगून तरी पण सांगतो, जे काय आम्हाला लोक नावं ठेवते ती, आमचा बी एक दिवस येणार आहे त्यांना नावं ठेवायचं, कळत ज्या त्या वेळेस.
नावं ठेवणारी असते तीच हो. असू द्या, आपल्या मागं काय तर वाईट होतं म्हणायचं काळ, म्हणून आपल्याला नावं ठेवत होती. ठेवू द्या, त्यांच्याकडे जर आपण लक्ष देत बसलो तर कसं व्हायचं. आनंद तर मला ह्या गोष्टीचा आहे की तुम्ही जसं पहिलं
आज नीट आहे, उद्या नाही,
का
ते वेळ काळ जगून राहतो.
तसलं काय करू ना बघा, उगं टेन्शन मला देऊ नका तुम्ही.
मग माझ्याकडं एक दिवस लेट काय झालं बरं, पैसे नव्हतं, मी काल तुला सांगितलं तरी तू माझ्यावर कोण तर काय तर दोन शब्द बोलली, चुकीचं बोलली म्हणली, मी ते डोक्यातनं काढून टाकलं. आज जाऊया ना, काय आपल्याला सण तर साजरा करायचा नाही, पोर आहे ती बसतेली ज्योतीपाशी घरी, नाणे आहे त्यांचा, दादा आहेत.
अहो होय सगळे आहेत ते, पण आज जर दवाखान्यात गेलो उद्या कर हाय, पोरांना अर्धाभर किलो का होईना मटण आणावं लागेल का नाही सांगा.
मग हम्म. हम्म. अगं मित्राचं उद्या बोकड पडणार आहे, मी ती बोकड कापणार आहे ती वाट्यावर.
हां हम्म.
त्याला मी म्हणलं होतं अर्धाच किलो दे, तुझं तुझं माझे मी पैसे देतो. तर नाही म्हणला, दे तेव्हा पैसे दे, एक किलो मटण देतो म्हणला.
तशी म्हणणारी असते ती हो, कुणाच नका आपल्याला एक किलो खायची ऐपत नाही आपली, त्याला लागते तर सहाशे आणि सातशे कुठनं आणता एवढं. आपलं अर्धा किलो पोरांपुरता आणायचं बाद झालं तेवढं, लईची आशा करायची नाही. तर जाऊ द्या मित्रांनो, काय काळ होता आमच्यावर वाईट, ती वाईट काळ गेला, जसं ह्यानी होतं तसं झालं तय. कसं असतंय, धीर धरून थांबणं पण लय मोठं काय म्हणते ते ती
कट काढावं लागतो.
कट काढावा लागतो.
प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष राहतो, <clears throat> पण काय लोक त्या संघर्षाला भिवून पळते बी. पण हिनं ती केलं नाही. बस तर हिला मी म्हणलं घर सोडून जा, माझ्या घरात राहू नको. स्वयंपाक करू दिला नाही, चुलीवरनं तवा फेकून दिला, स्वयंपाक केलेला कुत्र्याला टाकून दिला. बऱ्याच चुका अशा केल्या, पण ही हितनं हल्ली नाही. हां, जास्त नॅट लागल्यावर हितनं हल्ली तर गेली कुठं? आमच्याच घरी. मी ज्योतीपाशी जाऊन राहिली. ज्योती आमचं वडील, आम्ही दादा म्हणतो त्यांना, तर तिथं राह तिथं जाऊन राहिली. पोरं आहे ती इथंच ठेवली आणि दोन्ही घरामध्ये पन्नास फूट अंतर नाही. पण माझ्या पण लक्षात आलं नाही की हे तिथं आहे म्हणून. मला बी वाटलं गेली आपली, जाऊ दे आई बापाच्यात जाईल, चार दिवसांनी येईल, नाही तर आई बापाला घेऊन येईल. पण जेव्हा पोरं सारखी मागणं पुढं मागणं पुढं जेव्हा करायला लागली तेव्हा ध्यानात आलं तरी नेमकी तिथं. पण जाऊ दे, ते मागले दिवस आहे. तर मित्रांनो, फक्त माझ्या मनाला एक वाईट वाटलं, वाईट वाटलं म्हणून तर भलं माझ्या चुका असू द्या, पण हिच्या आईबापाला हिनं बोलवलंय, भावाला बोलवलंय म्हणल्यावर मी एकदा तरी यायला पाहिजे होतं, खरं खोटं बघायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, भलं माझी चुकी असू द्या किंवा हिची चुकी असू द्या, असं करू नका, कारण तुमच्या दोघांचं आहे. तुम्ही दोघं जर भांडणं करत बसला तर तुमच्या लेकरा बाळाकडे कोण बघायचं? असा धीर आम्हाला कोण दिला नाही. आता आमचं दादा म्हणत होतं, पण दादाचा आमचं असं म्हणजे खोलवर समजावा येत नाही. दादांना एकच येते, एकदा ते बंदुकीतनं गोळ्या कशा निघते त्या फायरिंग धाड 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 चालू होतंय, तसं एकदा शिव्या जर आमच्या वडिलांचं फायरिंग चालू झालं की मग बंद नसतं, मग कोण बी असू दे.
दादानी मस्त सांगितलं की असं करू नको, तुमच्या दोघाचंच आहे. पण कसं असतंय, जे ते काळ असतो त्या काळात किती बी माणसानं समजावून सांगू द्या, डोक्यात बसत नसतं. किती जरी माणूस बोललं तर डोक्यावरनंच जात. तसं माझं बी झालं होतं. मी काय हिला दोष देत नाही, हां हिच्याकडून चुक्या झाल्या, काय झाल्या त्याचं मी टेन्शन घेतलं. आज मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे दारातला आम्ही पाठरू इकून मकाच्या पिशव्या आणून मका टाकली होती, त्याचं काय चीज झालं नाही. एकतर हिला खाल्लं म्हणून ओरडत होतो, आता त्याला पाणी नाही, जळून चाललंय. एकात निघोस तर एकात अडकतोय. काय म्हणजे अवस्था इतकी बेकार झाली आहे, सांगून उपयोग नाही.
आणि एखाद्याच्या गरिबाची कधीच मजा कुणीच करू नये बरं का. खरंच कुणी चेष्टा सुद्धा करू नये त्या एका गरिबाची,
आता मी मगाशी म्हणलं जातेला दिवस, फक्त थोडाफार दिवस असतो, काळ असतो, वेळ असते.
कारण की त्याची दुवा जी त्याचा आत्मा जे बोलतो ना त्याचा वाईट आशीर्वाद लागतो. कारण की ती पाक आत्म्यापासून माणूस आशीर्वाद देतो, बोलतो वाईट.
तळतळाट बेकार असतो माणसाचा.
गरिबाचा लय वाईट तळतळाट लागतो. म्हणून एखाद्या गरिबाची चेष्टा मस्करी त्याला घालून पाडून बोलण्याच्या आधी विचार कराय करायचा की आपल्या संग परत काय होईल. कधी गरिबाची चेष्टा करू नका आणि पैशाबद्दल तर कधीच चेष्टा करू नका त्याची.
गरीबाला जेवढी माणुसकी आहे, मानपान आहे, दुसऱ्याला जेवढं गरीब इज्जत देतोय तेवढे बाकी कोण देत नाही.
हां, आमच्याकडं पैसे अडका पैसे अडक्यानं आम्ही गरीब आहे हे मान्य करतोय आम्ही.
पण मनानं श्रीमंत आहे.
काही वेळ काय म्हणते ती की काय काळ असतो तसा काळ होता माझ्यावर, माझ्या लेकरांवर. ह्यांनी काय जरा साथ आमची सोडली की आम्हाला बोलणारी लय झाली. खरंच घरचा माणूस जर आपल्या संग नसला ना लय बोलते ती वाईट. म्हणून पैसा अडका नसू द्या, पण आपला माणूस जर आपल्या संग असला कुणाची हिंमत होत नाही बोलायची.
आता बोलते
आता कशाला बोलते ती?
आता कान कापलेल्या ह्याच्यासारखी गप बसली असतील.
लय बोलली हो वाईट मला बोलली, पोरासनी बोलली, पोरं ऐकून घ्यायची, घरी यायची, शाळेत नेताना वाटसनी पोरासनी बोलायची. घरी आल्यावर पोरं मला सांगायची मम्मी आपल्याला अशी म्हणते ती, पप्पाला अशी म्हणते ती. कारण की त्यावेळेस पप्पा म्हणलं तुमचं, कारण की कसं होतं त्यावेळेस त्यांनी तसं करत होतं, त्यामुळे लोक पण बोलत होती. जगाला काय खरं माहीत नसतं, उचलली की जीभ लावते ती टाळ्याला, त्यांना काय माहीत आहे ह्यांच्या घर घरात खरं काय चाललंय काय नाही. म्हणून म्हणती गरिबाची खरंच कधी चेष्टा करत जाऊ नका.